आणि सत्तेचाळीस कोटींच्या नोटा बदली प्रकरणी Nashik जिल्हा बँकेवरती आता कारवाई होण्याची शक्यता आहे, कारण मुख्य शाखेनंतर ग्रामीण भागातल्या शाखांमध्ये सुद्धा आयकर विभागानं चौकशी सुरू केली. इतकंच नाही तर काही संचालकांचं वर्चस्व असलेल्या शाखा आणि कार्यालयांमध्येही चौकशी केल्याचं समोर येत आहे. केंद्र सरकारनं हजार आणि पाचशेच्या नोटा बंद केल्यानंतर आठ नोव्हेंबरच्या रात्री काही संचालकांनी दादागिरी करत बँकेत सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या जुन्या नोटा बदलून घेतल्याचा आरोप केला आहे. एकाच दिवसात बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये तब्बल दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. त्यामुळे हे व्यवहार सुद्धा संशयास्पद असू शकतात. त्यामुळे आयकर विभागानं आता चौकशीचा फास आणखीनच घट्ट केला आहे.
सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या नोटांची अदलाबदली आणि दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या ठेवी ज्या संशयास्पद आहेत या प्रकरणावरून आता Nashik जिल्हा मध्यवर्ती बँक चांगलीच अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण आता मुख्य शाखेनंतर आयकर विभाग आणि लाचलुचपत विभागानं आपला मोर्चा चौकशीसाठी वळवला आहे तो बँकेच्या इतर लहान मोठ्या शाखांकडे. आत्ता जी इमारत मी तुम्हाला दाखवतोय ही Nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेची मुख्य स्ट्रॉंग रूम किंवा तिजोरी असलेली इमारत आहे. संपूर्ण दोनशे तेरा शाखा ज्या आहेत Nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या, याची संपूर्ण गंगाजळी आणि रोख पैसा जो आहे तो या स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवला जात असतो आणि त्यानंतर इथून जिल्हाभरात वाटप केला जातो. असं म्हटलं जातं की आठ नोव्हेंबरला ज्यावेळेस नोटाबदलीचा हा संपूर्ण खटाटोप केला गेला त्यावेळी ही जी सेंट्रल बिल्डिंग आहे ही या संपूर्ण प्रकरणाच्या केंद्रस्थानी होती. एका विशिष्ट संचालकानं आपल्या काही गुंडांसह येऊन या ठिकाणी नोटा बदलून घेतल्याची चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि त्याच्यामुळे या स्ट्रॉंग रूममध्ये सुद्धा येऊन आयकर आणि एसीबीच्या लोकांनी चौकशी केलेली आहे. इथलं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा जप्त करण्याचे प्रयत्न सुरू झाले, परंतु हे होऊ शकलं की नाही हे अद्यापपर्यंत कळू शकलेलं नाही. असं म्हटलं जातं की रिझर्व्ह बँकेला जो गोशावरा देण्यात आलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा फेरफार केला गेला, त्याच्यामुळे टेक्निकल टीमकडून या संपूर्ण नोंदींची चौकशी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे आता ज्या दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांच्या ठेवी आहेत किंवा सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या ज्या नोटबदलांचं प्रकरण आहे ते सुद्धा बनावट खात्यांच्या माध्यमातून करण्यात आलं का, असा एक फार मोठा संशयाचा भोवरा निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा बँकेच्या या नोटबदलीची अफरातफरी ही राज्याचंच नाही तर देशाचं सुद्धा लक्ष वेधून घेईल यात काही शंका नाही. कॅमेरामन प्रांजलसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.